आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. Vijayadashami निमित्तानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं संगमनेर शहरातील प्रमुख मार्गांवरून संचलन केलं गेलं. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. डॉक्टर हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली. आज संघाचं कार्य देशभर सुरू आहे. राष्ट्रहित त्याचबरोबर सामाजिक कार्यातही संघ अग्रेसर आहे. 1925 साली विजयादशमीच्या दिवशी संघाची स्थापना डॉक्टर हेडगेवार यांनी केली. तेव्हापासून सुरू झालेला संघाचा प्रवास तेवढ्याच जोमानं आजही पुढे सुरू आहे. संगमनेर शहरातील क्रीडा संकुलातून संघाच्या संचलनाला सुरुवात झाली. पोलीस स्टेशन, स्वातंत्र्य चौक, अशोक चौक, मोमीनपुरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वळसा मारून गवंडीपुरा मस्जिद, मेन रोड, नगरपालिका, बाजारपेठ, देवीगल्ली, घासबाजार, चंद्रशेखर चौक आणि नगरपालिकेपासून शारदा विद्यालयापर्यंत हे संचलन झालं. इथं शस्त्रपूजन आणि प्रतिमापूजन केलं गेलं. यावेळी संघाचे कोल्हेवाडी येथील ॲडव्होकेट जगन्नाथ वामन, राहुरी येथील प्रसाद पंढरीनाथ बांगर, संगमनेरचे संघचालक सुभाष कोथमिरे आदींसह संघाचे स्वयंसेवक हजर होते.
एक छोटंसं रोपटं डॉक्टर पूजनीय हेडगेवार यांनी लावलेलं होतं आणि त्याचं आज वटवृक्षात रूपांतरित झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता यासाठी सगळ्यांची तपश्चर्या असेल, स्वतःचा त्याग असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण या ठिकाणी आज भारताच्या सगळ्या जगामध्ये जरी पाहिली तरी सगळ्यात मोठी संघटना असेल तर ही राष्ट्रीय स्वयं संघटना आहे. आणि या संघाचे सगळ्यात महत्वाचं जे पाहिलं जातं शिस्त, शिस्तीवर असलेलं लक्ष आणि देशप्रेमाची भावना, राष्ट्रीय पहिलं नंतर मी हे जे वाक्य आहे बीजवाक्य, हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि या ठिकाणी आपला भारत त्याच्यातून घडत आहे आणि या ठिकाणी खरंच संघाचं कार्य हे कौतुकास्पद आहे. दुसरी गोष्ट, संघ जे कार्य करत आहे बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल किंवा बाकीचे देशाच्या संरक्षणापासून तर पूर परिस्थिती झाली असेल, देशाच्या चीन आणि भारतचं युद्ध झालं त्यावेळेस सुद्धा संघ त्या ठिकाणी कोणतीही संघटना नसताना संघ त्या ठिकाणी आर्मी बरोबर होता, हे सुद्धा कौतुकास्पद आहे.
वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जाणारा आपला उत्सव आहे.
ज्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्राने रावणाचा वध केला आणि असत्यावर सत्याचा विजय, दुष्कृत्यावर सत्कृत्याचा विजय, अशी असणारी ही विजयादशमी खूप अंगाने आपल्या हिंदू धर्मासाठी महत्वाची आहे. आणि हा विजयादशमीचा हा उत्सव आज आपण सर्वजण, सर्व संघ स्वयंसेवक एकत्र येऊन, सर्व सज्जन शक्ती एकत्र येऊन या ठिकाणी साजरा करत आहोत. हाताच्या बोटावर मोजता येईल इतक्या तरुणांना घेऊन डॉक्टर हेडगेवारांनी या संघाची स्थापना केली. जो संघ आणि 100 वर्षानंतर समाज मनाची, सज्जन शक्तीची बदललेली भावना ही संघ काहीही करू शकतो, हा प्रवास आहे आपला 100 वर्षाचा. आणि आज हा विजयादशमीचा उत्सव, आमचे जे संघाचे 6 उत्सव आम्ही साजरे करतो त्यातला हा अत्यंत महत्वाचा उत्सव. परंतु या वर्षीच्या उत्सवाला काहीतरी वेगळी झळाळी आहे, काहीतरी वेगळं त्या ठिकाणी प्रमाण आहे, काहीतरी वेगळी गोष्ट आहे. कारण आज या ठिकाणी आमचा संघ 100 वर्षाचा होतोय आणि हे वर्ष आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं असं शताब्दीचं वर्ष आहे. डॉक्टर हेडगेवारांनी जे रोपटं लावलं होतं, खरं तर एखादी संघटना इतकी मोठी व्हावी, 100 वर्ष ती संघटना वाढावी. माणसाचं जर वय 100 वर्षाचं झालं तर आपण म्हणतो की तो वार्धक्याला गेलाय, त्याचा तरुणपण संपलाय, आता तो वार्धक्याला गेलाय. परंतु 100 वर्षानंतर हा जो संघाचा काळ आहे हा तेजस्वीतेचा काळ आहे. संघ सगळ्या अंगाने बहरतो आहे, सगळीकडे समाज मनामध्ये संघाचं काम पोहोचतंय. आणि 100 वर्षानंतर अशी मला वाटतं की संघटना जगाच्या पाठीवर कुठेही नसेल की या 100 वर्षाच्या कालखंडामध्ये ही संघटना वाढली, तिला काय काय सोसलं, काय काय पाहिलं. परंतु आज आमच्या मातेला एक 4-5 वर्षाचा, 3 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी पाहिला मी आपल्या संघाच्या गणवेशामध्ये. खरं तर छत्रपती शिवरायांचा गणवेश आम्हाला घालावाशी वाटतो, प्रभू रामचंद्राचा गणवेश आम्हाला मुलांना आम्ही ज्यावेळेस शाळेत पाठवतो आम्ही त्यांना त्या ठिकाणी गणवेश घालतो. परंतु आज एखादी माता त्याच्या लहान 2-3 वर्षाच्या बालकाला संघाच्या स्वयंसेवकाचा गणवेश घालून या गावामध्ये फिरवत आहे. आणि मला वाटतं 100 वर्षातलं आमचं सगळ्यात मोठं यश आहे की एका मातेला वाटायला लागलं की आमच्या घरी स्वयंसेवकाने जन्म घ्यावा, माझ्याही घरी राष्ट्रीय स्वयंसेवकाच्या स्वयंसेवक जन्माला यावा. आणि ही सगळी जी भूमिका आहे, हा सगळा जो विचार आहे, हा विचार गेल्या 100 वर्षामध्ये जनमानसामध्ये पोहोचवलेला विचार की ज्या संघ कार्यासाठी एक दिवस नाही, वर्ष नाही, तर आमच्या पिढ्या खपल्या आहेत. आज आमची ही तसं म्हणावं लागेल ही 5वी पिढी आहे. डॉक्टरांची पहिली पिढी होती. डॉक्टर हेडगेवारांनी ज्यावेळेस संघ सुरू केला, काय विचार असेल त्यांचा, किती तो बाणा असेल. त्यावेळेसचे असणारे डॉक्टर असणारे, त्यावेळेस असणारी 3000 रुपयाची नोकरी डॉक्टरांनी सहज सोडून दिली आणि एक वेगळं आयुष्य स्वीकारलं. का स्वीकारलं असेल हे आयुष्य? काय त्यांच्यासमोर काय स्वप्न असतील, त्यांच्यासमोर काय उद्देश असतील की ज्या उद्देशाच्या जोरावरती आज हे 100 वर्षाचा संघ आज आपल्या समोर आज दिसतोय, हा जो उदो उदो झालेला दिसतोय.
आमदार अमोल खताळ यांनी स्वतः या पथसंचलनामध्ये सहभाग घेतला आणि संघाच्या कार्याविषयी माहिती दिली आहे.
आज विजयादशमी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकाळाला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने आज एक स्वयंसेवक म्हणून संगमनेर येथे होत असलेल्या संचलनासाठी उपस्थित राहिलो. तसेच ज्या पद्धतीने RSSची वाटचाल सामाजिक, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या स्वरूपात सुरू असते, प्रत्येक ठिकाणी कुठे अडीअडचणीला सर्वप्रथम आज आपण बघितलं असेल तर RSSचे स्वयंसेवक उपस्थित असतात. राष्ट्रप्रथम या दृष्टीने हा पुढं कामकाज सुरू असतं आणि निश्चितच मला सुद्धा आज संचलनामध्ये यापूर्वी सुद्धा आम्ही सहभागी होत होतो, परंतु यावर्षी 100 वर्ष पूर्ण झाल्याचा एक आनंद आणि सामाजिक योगदान मोठ्या स्वरूपात असल्याचा एक आजचा दिवस म्हणता येईल. त्यामुळे मी सर्वांना आज 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल RSSला खूप खूप शुभेच्छा देतो.
आमदार अमोल खताळ यांनी पूर्ण संचलनामध्ये सहभाग घेतला. शहरात या संचलनादरम्यान ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून नागरिकांनी स्वागत केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट, शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.